कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास 225 ते 250 जागा आपण लढवणार आहोत.
Raj Thackeray माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता. बिनशर्ट म्हणजे शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्धवजींनी तेव्हा सांगितलं. म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला, जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी modi आणि शहांचा जन्म झालाय. ज्या modi शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते, त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. याचा सगळं आलं. आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते 288, 225 काय ज्या काय ते जागा लढणार आहे. हे आश्चर्यकारक आहे खरं म्हणजे, पण हा त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या भूमिका आहे.
महाराष्ट्राचं राजकारण नाट्यमय वळणावर आलेलं आहे. एकीकडे मनोज जरांगे म्हणत आहेत की आम्ही महाराष्ट्रामधल्या सगळ्याच्या सगळ्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार देणार आहोत. raj thackeray यांनी सुद्धा आता जाहीर केले आहे की ते स्वबळावर लढणार आहेत, आघाडी किंवा युती कोणाशीही करणार नाहीत आणि 200 ते 225 जागांवर मनसेचे उमेदवार उभे राहणार आहेत. raj thackeray यांनी ही घोषणा करतानाच mumbai चे उमेदवार सुद्धा जाहीर करून टाकले. आता राजसाहेब ठाकरे यांनी इतका मोठा निर्णय घेतला आहे म्हटल्यावर भोंगा राऊत बोलणारच ना हो, बोललंच पाहिजे. आणि त्यानुसार भोंगा राऊतांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. काय तर म्हणे लोकसभेला राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला, तीच उद्धव ठाकरेंची री संजय राऊत यांनी पुन्हा ओढायला सुरुवात केली आणि राजसाहेब ठाकरे यांना टोमणे मारण्याची भोंगा राऊत यांना सुद्धा हौस आली. मराठी चहा बिस्किट पत्रकारांच्या या लाडक्या भोंग्याने राजसाहेब ठाकरे यांच्यावर अशी टीका केलेली आहे की राजसाहेब ठाकरे बरेच दिवस परदेशात राहून आलेले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या काय चाललेलं आहे हे राजसाहेब ठाकरे यांना अजिबातच माहीत नाही. अहो भोंगा राऊत, तुमचे मालक सुद्धा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दोघेही कायम परदेशवारी करत असतात. लंडनला मातोश्री 3 बांधलेली आहे. तुमचे छोटे मालक आदित्य ठाकरे हे त्या प्रियंका चतुर्वेदी यांना घेऊन दावोसला जाऊन तिकडे बर्फ बर्फ खेळतात. 15-15 दिवस दिनो मोरिया, सूरज पांचोली यांच्यासोबत लंडनमध्ये मजा करतात. म्हणजे मग तुमच्या ह्या दोन्ही मालकांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे हे कळतच नसणार. आणि ते जेव्हा परत येतात आणि मीडियाला बाईट देतात किंवा पत्रकार परिषद घेतात तेव्हा त्यांच्या बोलण्यातून हे लगेच जाणवतं की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे हे या दोघांना अजिबातच माहीत नाही. तुमचा सुद्धा बहुतांश वेळ हा पवारांच्या दारातच जातो, त्यामुळे देशात आणि महाराष्ट्रात काय चाललं आहे याबद्दल तुम्हाला सुद्धा कितपत कळतं हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे, कारण तुम्ही टीका करण्याव्यतिरिक्त काहीही बोलत नाही. राज्यसभेच्या सभागृहामध्ये जेव्हा सत्र सुरू असतं तेव्हा तुम्ही फालतूची काहीतरी बडबड करता आणि सभागृहाचा वेळ वाया घालवता. राजसाहेब ठाकरे यांनी 200-225 जागांवर उमेदवार देण्याचं जाहीर केल्यानंतर तुमचा इतका जळफळाट होण्याची काहीच गरज नाही. कदाचित तुम्हाला आता भीती वाटत असेल की राजसाहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून जर आपला उमेदवार दिला तर तुमचे छोटे मालक वरळी मतदारसंघातून निश्चितच पडणार, कारण गेली 5 वर्ष तुमच्या छोट्या मालकांनी त्यांच्या मतदारसंघात म्हणजे वरळीमध्ये काहीही काम केलेलं नाहीये. नाही म्हणायला वृद्धांसाठी वरळीतल्या काही चौकांमध्ये बसण्यासाठी बाकडे टाकलेले आहेत आणि त्याचेच फोटो सोशल मीडियावर दाखवून तुम्ही असं भासवण्याचा प्रयत्न करत आहात की बघा बघा आदित्य ठाकरेंनी वरळीमध्ये काय जबरदस्त काम केलेलं आहे. अजिबात नाही, खोटा नरेटिव्ह अजिबात पसरवू नका. निवडणुकीमध्ये काहीही होऊ शकतं, मतदाराचा कौल तुम्ही आत्ता ठरवू शकत नाही. खरं तर राजसाहेब ठाकरे यांनी 200-225 उमेदवार देण्याचं जाहीर केल्यानंतर संजय राऊत यांना भीती वाटली असणार आहे, कारण मतांचं विभाजन होणार. मराठी मतदारांना आता कळून चुकलेलं आहे की उद्धव सेना ही हिरवी झालेली आहे, ती सोनिया सेना झालेली आहे. त्यामुळे मराठी मतदार, हिंदू मतदार उद्धव ठाकरे यांच्यापासून लांब गेलेला आहे. आता फक्त हिरव्या मतांच्या जोरावरच उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना निवडणूक लढवायची आहे. संजय राऊत हे स्वतः कधीच निवडणूक लढलेले नाही, ते मागच्या दारानंच आमदारांच्या जोरावर राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की eknath shinde यांना माहीत होतं की आपल्याला उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळं व्हायचं आहे, मग eknath shinde यांनी त्यांच्या आमदारांना समजवायला पाहिजे होतं की राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भोंगा राऊतांना पाडा. हे असले बोल घेवडे सभागृहामध्ये पाठवून सभागृहाचा अमूल्य वेळ वाया गेला नसता. खरं तर तसं घडलेलं सुद्धा होतं. अगदी कमी मतांच्या जोरावर भोंगा राऊत निवडून आले आणि राज्यसभेवर गेले. भोंगा राऊत राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करतात, मात्र राजसाहेब ठाकरे यांनी भोंगा राऊत यांचं लवंडे हे जे नाव पाडलं आहे ते प्रचंड प्रसिद्ध झालं आणि आता भोंगा राऊत यांना अनेक जण लवंडे म्हणायला लागलेले आहेत. त्यांचं वागणंही तसंच आहे. कधी ते म्हणतात की उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत, तर कधी म्हणतात शरद पवार हे देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत. शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी हाच विधानसभेला निवडणुकीचा आमचा चेहरा असेल. मात्र राऊत यांचं म्हणणं असं आहे की उद्धव ठाकरे हेच आमचा निवडणुकीचा मुख्यमंत्री म्हणून चेहरा आहे. शरद पवार यांनी जोरदार बैठका करणं सुरू केलेलं आहे आणि शरद पवार धडाधड आपले उमेदवार जाहीर करत सुटलेले आहेत. त्याच धर्तीवर राजसाहेब ठाकरे यांनी देखील mumbai तील उमेदवारांची यादीच वाचून दाखवली आणि त्यानंतर आता नुकतीच एक बातमी हाती आली आहे, ती म्हणजे पुण्याच्या हडपसरमधून मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर हे विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. 200-225 जागांवर विधानसभेमध्ये उमेदवार देण्याबाबत राजसाहेब ठाकरे हे ठाम आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी काम चालू देखील केलेलं आहे. राऊतांची टीका टिप्पणी अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आणि राजसाहेब ठाकरे हे अपयशी आहेत. तसं जर बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी तरी असं काय यश संपादन केलंय आजवर? 2019ला उद्धव ठाकरे यांच्यासोबत 18 खासदार होते, मात्र आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे केवळ 9च खासदार आहेत आणि ते सुद्धा काँग्रेसच्या कृपेने निवडून आलेले आहेत, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. राऊत टीका करतात की महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष आणि राजसाहेब ठाकरे यांची अधोगती झालेली आहे. असं असेल तर मग यांचे मालक उद्धव ठाकरे यांनी अशी कोणती प्रगती केलेली आहे? उद्धव ठाकरे यांची अधोगती तर प्रचंड आहे. राजसाहेब ठाकरे यांनी त्यांची भूमिका या अगोदर स्पष्ट केलेली आहे की जे मला योग्य वाटतं त्याला मी योग्यच म्हणतो, जे मला अयोग्य वाटतं ते मी अयोग्यच म्हणतो. मूळ मुद्दा असा आहे की राजसाहेब ठाकरे यांनी 200-225 उमेदवार लढवणार असं जाहीर केल्यानंतर संजय राऊत यांचा जो समतोल सुटलेला आहे त्यातूनच संजय राऊत यांना एक गोष्ट लक्षात आलेली असावी की राजसाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून जरी आले नाहीत तरी उद्धव सेनेचे उमेदवार पाडण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा मोठा हात असणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक विशिष्ट मतदार वर्ग आहे. असंख्य मराठी मतदार अजूनही राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभे आहेत. गेल्या काही निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला म्हणावं तसं यश प्राप्त झालेलं नसलं तरी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार अगदी कमी मार्जिननं हरलेले आहेत. अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळणारा मतांचा जो एकूण टक्का आहे तो खूप कमी झालेला आहे, अशातली काहीही गोष्ट नाही. त्यामुळे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना धडकी भरणं हे साहजिक आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा फॅक्टर आपल्यासाठी जड जाणार आहे. जिथे जिथे उद्धव सेनेचे उमेदवार उभे राहतील तिथे तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नियमित मतदार उद्धव सेनेच्या उमेदवारांना फटका देणार आणि याच भीतीपोटी उद्धव आणि राऊत यांचं बेताल बोलणं सुरू झालेलं आहे आणि टीका सुरू झालेली आहे. राजसाहेबांवर एक आरोप सातत्याने केला जातो की सभेला जी गर्दी होते त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. मात्र असा आरोप तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर सुद्धा अनेकदा झालेला आहे. त्यात विशेष गोष्ट म्हणजे उद्धवजींनी आजपर्यंत बापकमाईचं राजकारण केलेलं आहे. त्या तुलनेमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी स्वतः स्वतःचा पक्ष निर्माण करून फोडाफोडी न करता आपला पक्ष वाढवलेला आहे. कोणी काहीही टीका केली तरी एक गोष्ट मात्र मान्य करावीच लागते की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो मतदार आहे त्याचा फटका सगळ्याच पक्षांना निवडणुकांमध्ये बसत असतो. तेव्हा भोंगा राऊतांनी फक्त टीका करत बसण्यापेक्षा जर आपल्या मतांचा टक्का कसा वाढेल यावर जास्त प्रयत्न केले तर ते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मालकासाठी योग्य ठरेल. संजय राऊत यांनी राजसाहेब ठाकरे यांच्यावर जी टीका केलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा फॅक्टर हा उद्धव सेनेला कितपत जड जाऊ शकतो असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला पाठबळ द्या, त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा, ज्याची आम्हाला नितांत गरज आहे. म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.